आमदार अर्जुन खोतकर यांनी इच्छुक उमेदवारांची बैठक बोलावली. शिवसेनेकडून अजून कोणाची उमेदवारी जाहीर झालेली नाही. आमदार अर्जुन खोतकर. शिवसेनेकडून विष्णुभाऊ पाचफुले यांचे महापौर पदासाठी नाव जाहीर केले. आमदार अर्जुन खोतकर. तिकिटावरून वाद घालू नये. आमदार अर्जुन खोतकर. आज दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार आमदार अर्जुन खोतकर यांनी इच्छुक उमेदवारांची बैठक बोलावली असून या बैठकीला शिवसेना नेते तथा माजी नगराध्यक्ष भास्कर रावजी आंबेकर, शिवसेना जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे, शिवसेना संपर्क प्रमुख पंडितदादा भुतेकर, शिवसेना शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले, दलित आघाडीचे जिल्हाध्यक्ष भास्करराव मगरे, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख अमोल ठाकूर, संपर्क प्रमुख सविता किवडे, माजी नगरसेवक गणेश राऊत आदींची उपस्थिती होती. यावेळी शिवसेनेकडून अजून कोणाची उमेदवारी जाहीर नसून शिवसेनेकडून महापौर पदाचे उमेदवार विष्णुभाऊ पाचफुले यांचं नाव जाहीर केलंय.
आज आपल्याला भाऊनी यासाठी बोलवलंय.
तिकिटावरून वाद घालू नये असं आवाहन आमदार अर्जुन खोतकर यांनी इच्छुक उमेदवाराला दिलं आहे.
आता निवडणुकीचे पडघम वाजू लागलेले आहे. ते तीस तारखेपर्यंत जे काही इच्छुक उमेदवार आहेत, इच्छुकांचे आहेत, त्यामुळं कार्यालयावर आपल्या रमेश भाऊ चांदर आणि ज्ञानेश्वर.
यावेळी संतोष रावते, किशोर शिंदे, शेख जावेद, फिरोजलाला तांबोळी यांसह शिवसेना कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मी एक गोष्ट स्पष्ट करतो, इथं कोणाचंही तिकीट आजच्या मितीला कन्फर्म नाही. फक्त महापौर पदाचा उमेदवार आपण जाहीर केला म्हणून विष्णूला म्हणू शकतो तो लढणार आहे. नाही तर राहुल हिवराळेचं तिकीट कन्फर्म आहे, नाही तर भास्कर आंबेकरचं तिकीट कन्फर्म आहे ना अर्जुन खोतकरचं तिकीट कन्फर्म आहे ना भुतेकरचं कन्फर्म आहे ना भाऊसाहेब घुगेचं कन्फर्म. त्यामुळे आता तिकिटाहून मेहरबानी करून मारामाऱ्या करू नका, वडाताण्या करू नका. तिकिटाहून कोणालाही आपसामध्ये एकमेकाला कुरघोडी करण्याचा प्रयत्न कोणीही जरी केला तर तो खपवून घेतला जाणार नाही, हा माझा तुम्हाला स्पष्टपणे इशारा आहे. आपलीच माणसं आपल्याच माणसाला जर बदनाम करायला लागली तर अजून कालावधी फार पुढे जायचं. मला एक गोष्ट जाणवते, तुम्हाला सांगितलं सभेला या, तुम्ही सभेला या. सभा फुल झाली पाहिजे, सभा फुल करून टाकता. तुम्ही बैठकीला या म्हटलं, बैठकीला येता. या सर्व गोष्टी आहेत, परंतु तुम्ही ज्या पद्धतीनं विधानसभेची निवडणूक झाली भास्करराव, हे सर्व लोक विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रभागात पडलेले मत, या मतावर अंदाज ही लोक मंडळी बांधायला लागलेली आहे. आणि माझं इथं ऑब्जेक्शन आहे, विधानसभेला जे मतदान पडलं ते आकडे तुमच्या डोक्यामध्ये असतील तर तो तुम्ही फार मोठा गैरसमज, स्वतःची फसवणूक करता असं मला, मी तुम्हाला इन्करेज करत नाही मित्रांनो. तुम्ही स्वतःला फसवता असं मला या ठिकाणी वाटतं. एक प्रश्न तुम्हाला विचारतो, याद्या वाटप सुरू झालेल्या आहेत, प्रामाणिकपणे सांगा, हात वर करून कोणी कोणी याद्या आणल्या?
अरे हातच दिसत नाही ना मग मी तो उभा आहे ना.
सर्वांनी याद्या आणल्या? कुठून आणल्या याद्या?